आज ओबीसी नेते laxman hake आणि mangesh sasane यांनी गिरगाव चौपाटीवर जलसमाधी आंदोलन केलं. ओबीसी समाजासाठी पुरेसा निधी दिला जात नाही. PhD करणाऱ्या ओबीसी विद्यार्थ्यांना दिला जाणारा जो स्टायपंड आहे तो वेळेत दिला जात नाही. सारथी आणि बार्टीच्या तुलनेत महाज्योतीला कमी निधी दिला जातो. असे एक ना अनेक मुद्दे या दोन्ही नेत्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून मांडायला सुरुवात केली होती. आणि या सगळ्या गोष्टीला अर्थमंत्री म्हणून अजित पवार हे जबाबदार आहे असा या दोघांचाही आरोप होता. आता सध्या मुंबईत विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळं आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या दोन्ही नेत्यांचं नेमकं म्हणणं काय आहे? खरंच सारथी आणि बार्टीच्या तुलनेत ओबीसी समाजाला असलेल्या महाज्योतीवर अन्याय केला जातोय का? त्याची आकडेवारी नेमकी काय सांगते? म्हणजे सारथीला किती निधी दिला जातो, बार्टीला किती निधी दिला जातो आणि महाज्योतीला किती निधी दिला जातो, याची तुलना आपण आकडेवारीसहित बघणार आहोत. सोबतच या दोन्ही नेत्यांच्या टीकेचा रोख हा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडेच कशामुळे आहे? तर अजित पवार खरंच या अन्यायाला जबाबदार आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि या सगळ्या मुद्द्यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. या व्हिडिओला आकडेवारी आणि पुराव्यांचा आधार असणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजित पवार हे ओबीसी समाजावर अन्याय करतायत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच जर तुम्ही अजूनपर्यंत लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ओबीसी नेते laxman hake आणि mangesh sasane हे निधी वाटपात ओबीसींवर अन्याय केला जातोय असा आरोप करत होते. म्हणजे सारथीला किती निधी दिला जातो, बार्टीला किती निधी दिला जातो आणि त्या तुलनेत महाज्योतीला किती निधी दिला जातो याची तुलना करून ओबीसी समाजावर कसा अन्याय होतोय हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. म्हणजे काय, तर मराठा समाजासाठी असलेली सारथी आणि मागासवर्गीय समाजासाठी असलेली बार्टी या दोन्ही संस्थांना ओबीसी समाजासाठी असलेल्या महाज्योती या संस्थेपेक्षा जास्त निधी दिला जातोय असं त्यांचं म्हणणं होतं. आणि हा आरोप ते कशाच्या आधारे करत होते, तर ॲडव्होकेट mangesh sasane यांनी माहितीच्या अधिकारात जी माहिती मागवली आहे त्या माहितीच्या आधारे ते हे आरोप करत होते. हा विषय नीट समजून घेण्यासाठी आपण mangesh sasane यांनी दिलेली ही आकडेवारीच एकदा नीटपणे बघू. काय आहे ती आकडेवारी? तर सारथी, बार्टी आणि महाज्योती या तिन्ही संस्थांच्या अंतर्गत PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिले जाते. आता खरं तर ही फेलोशिप समान असायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाहीये. म्हणजे बार्टीच्या विद्यार्थ्यांना त्यांची नोंदणी केलेल्या दिवसापासून 3 वर्षांची फेलोशिप म्हणून 10 लाख रुपये दिले जातात. तिथंच सारथीच्या विद्यार्थ्यांना 8 ते 9 लाख रुपये दिले जातात.
पण महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र फक्त 5 महिने आणि 6 दिवसांची फेलोशिप दिली जाते, जी फेलोशिप 2,17,000 रुपये होती. म्हणजे इथं थेट 7 ते 8 लाख रुपयांचा फरक आहे. आता हा दुजाभाव फक्त फेलोशिप पुरता मर्यादित आहे का? तर तसं नाही आहे. या तिन्ही संस्थांना जो निधी दिला जातो त्या निधीमध्ये सुद्धा दुजाभाव केला जातोय असं दिसतंय. म्हणजे महाराष्ट्र शासनानं या तिन्ही संस्थांना समान निधी देण्याचा जो GR काढला होता त्या GRची सुद्धा या ठिकाणी पायमल्ली होते असं दिसतंय. त्यानुसार बजेटमध्ये या तिन्ही संस्थांसाठी प्रत्येकी 300 कोटी रुपयांची तरतूद केली गेली होती. पण रिवाईज केलेल्या बजेटमध्ये सारथीच्या निधीला 300 कोटीवरून 515 कोटीवर पोहोचवलं गेलं आणि महाज्योतीचा निधी हा मात्र 300 कोटीवरून 207 कोटींवर आणला गेला आहे. की नाही गंमत? आता हा विषय इथंच थांबत नाही, तर सारथी आणि महाज्योतीची जी कार्यालये आहेत ती बांधण्यासाठी जो निधी दिला जातो आणि जी जागा उपलब्ध करून दिली जाते त्या जागेत सुद्धा मोठा फरक आहे. त्याची सुद्धा आकडेवारी बघू. म्हणजे 7 ते 8 जिल्ह्यात विभागीय कार्यालय बांधण्यासाठी सारथीला 10 हेक्टर जागा दिली गेली, ज्या जागेची किंमत 1360 कोटी रुपये आहे. पण महाज्योतीला फक्त 3 जिल्ह्यामध्ये इमारतीसाठी जागा दिली गेली आणि विशेष म्हणजे त्यातल्या एकाही ठिकाणी इमारतीचं बांधकाम सुरू झालेलं नाहीये. याशिवाय व्यावसायिक कर्जांमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे मराठा समाजाला 0% व्याजदराने कर्ज देतं. या कर्जाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या तरुणांना नवीन व्यवसाय किंवा उद्योग हे सुरू करण्यासाठी मदत होते. आता अशाच प्रकारचं महामंडळ हे ओबीसी समाजासाठी सुद्धा दिलं गेलंय, ज्याला आपण ओबीसी विकास महामंडळ म्हणून ओळखतो. आता या दोन्ही महामंडळांना किती निधी मिळाला आहे आणि त्याची तुलना नेमकी कशी आहे ती आकडेवारी सुद्धा बघा. 2021-22 या कालावधीत अण्णासाहेब पाटील महामंडळाला 200 कोटी रुपये मिळाले, तर तिथं ओबीसी विकास महामंडळाला 166 कोटी रुपये मिळाले. 2022-23मध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाला 80 कोटी रुपये मिळाले, तर ओबीसी विकास महामंडळाला फक्त 64 कोटी रुपये मिळाले. 2023-24मध्ये अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला 340 कोटी रुपये मिळाले, तर तिथं ओबीसी महामंडळाला फक्त 21 कोटी रुपये मिळाले. आणि 2024 आणि 25 या कालावधीत अण्णासाहेब पाटील महामंडळाला 323 कोटी मिळाले, तर ओबीसी विकास महामंडळाला फक्त आणि फक्त 7 कोटी रुपये मिळाले. आता ही सगळी आकडेवारी बघितल्यानंतर या निधीमधली तफावत ही खूप मोठी आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण मराठा समाजापेक्षा ओबीसी समाजाची जी लोकसंख्या आहे ती जास्त आहे. त्यामुळं मराठा समाजाला जो निधी मिळतोय तो त्यांना मिळालाच पाहिजे, उलट त्यापेक्षा जास्तीचा निधी मिळाला पाहिजे. पण ओबीसी समाजाला सुद्धा वाढीव निधी मिळण्याची गरज आहे.
कारण हा निधी शिक्षणावर खर्च होतोय, स्किल डेव्हलपमेंटवर खर्च होतोय, तरुणांना रोजगार देण्यासाठी खर्च होतोय आणि या तिन्ही गोष्टीतून आपल्या अर्थव्यवस्थेला चालनाच मिळणार आहे. त्यामुळं महामंडळांच्या माध्यमातून जो निधी दिला जातोय ती खैरात नाहीये, तर तो या समाज घटकातल्या तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी केला जाणारा खर्च आहे. त्यामुळं हा कन्स्ट्रक्टिव्ह खर्च आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीसारख्या फुकट पैसे देण्याच्या योजनांपेक्षा ज्यांना शिक्षण घेण्यासाठी मदत पाहिजे, ज्यांना व्यवसाय उभा करण्यासाठी मदत पाहिजे, त्यांना निधी उपलब्ध करून देणं हे शासनासाठी अधिक प्राथमिकतेचं असलं पाहिजे. त्यामुळं ही सगळी आकडेवारी बघता आणि laxman hake आणि mangesh sasane यांचं लॉजिक बघता त्यांची मागणी ही अतिशय योग्य आणि रास्त आहे असंच दिसतंय. पण हे सगळं असलं तरीही laxman hake आणि mangesh sasane यांच्या टीकेचा रोख हा अजित पवारांच्या दिशेने आहे. कारण अजित पवार हे सरकारमध्ये अर्थमंत्री आहेत, त्यामुळं अजित पवारांवर टीकेचा रोख असणं हे साहजिक आहे. पण अजित पवार अर्थमंत्री असले तरीही अर्थमंत्र्यांच्या सगळ्या फाईलला ओव्हरलुक करण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांकडे असतो. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय आणि त्यांच्या इच्छेविरुद्ध अजित पवार एक कवडीची निधी वाटप करू शकत नाहीत, हे सत्य आहे. म्हणजे बघा ना, जे फडणवीस मंत्र्यांना त्यांच्या परवानगीशिवाय PA ठेवू देत नाहीयेत, ते अजित पवारांना त्यांच्या परवानगीशिवाय निधी वाटू देतील का? हे बेसिक लॉजिक आहे. पण तरीही हाके हे फडणवीसांवर मात्र टीका करताना दिसत नाहीयेत, ते अजित पवारांना टार्गेट करतायत. त्यामुळे यावरून दोन शंका निर्माण होतात. त्यातली पहिली शंका म्हणजे अजित पवार हे मराठा आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जात आहे का, की अजित पवारांना ओबीसी नेत्यांनी टार्गेट केल्यावर त्यांना मराठा समाजाची सहानुभूती मिळेल हे लॉजिक वापरून त्यांच्यावर आरोप केले जात आहेत. यापैकी नेमकं कोणतं लॉजिक खरं आहे हे हाकेंनी सांगितलं पाहिजे, कारण हा प्रश्न अतिशय रास्त आहे. आता या दोन्हीपैकी नेमकं कोणतं लॉजिक खरं आहे असं तुम्हाला वाटतं हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.